विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता चौथी मराठीमधील सहावा धडा मायेची पाखर याचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. यामधील अ प्रश्न आहे, पाहुण्याने अगोदर जेवायचे का नाकारले? उत्तर पाहूया. वसतिगृहाच्या मुलांनी केलेले जेवण चांगले नसेल म्हणून पाहुण्यांनी अगोदर जेवायचे नाकारले. आ, वसतिगृहातील मुलांवर अण्णांची माया कोणाप्रमाणे होती? उत्तर पाहूया. वसतिगृहातील मुलांवर अण्णांची आई वडिलांप्रमाणे माया होती. ई, अण्णा आयुष्यभर कोणाच्या शिक्षणासाठी झटत राहिले? उत्तर आहे, अण्णा आयुष्यभर गोरगरिबांच्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी झटत राहिले. ई प्रश्न आहे, कर्मवीर भाऊरावांनी कोणत्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शाळा सुरू केल्या? उत्तर, कर्मवीर भाऊरावांनी रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शाळा सुरू केल्या. प्रश्न दुसरा आहे, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. या ठिकाणी आपल्याला चार विधानं दिलेली आहेत आणि गाळलेली जागा आहे ती भरून आपण वाक्य लिहिलेली आहेत. यातील पहिलं वाक्य अ आहे, संस्थेच्या आवारात एक मोठे वडाचे झाड होते. या ठिकाणी वडाचे हा शब्द गाळला होता, तो भरून आपण वाक्य लिहिलेलं आहे. आ, स्वतःची कांबळी त्याच्या अंगावर घातली. या ठिकाणी कांबळी हा शब्द गाळलेला होता, तो आपण भरलेला आहे. ई, त्या मुलांपैकी कितीतरी जणांना आई नव्हती. इथे आई हा शब्द गाळला होता, तो आपण भरलेला आहे. आणि ई, अण्णा आपण खरेखुरे या मुलांचे आईबाप आहात. या ठिकाणी आईबाप हा वाक्यातील शब्द गाळलेला होता, तो भरून आपण वाक्य पूर्ण केलेलं आहे. प्रश्न तिसरा आहे, कोण कोणाला म्हणाले? इथे काही विधानं दिली आहेत, ही विधानं कोण कोणाला म्हणालं आहे ते आपल्याला लिहायचं आहे. यातील अ विधान आहे, आता इथेच मुक्काम करा. तर हे विधान भाऊराव लेखकांना म्हणाले होते. त्यानंतर आ विधान आहे, जा रे स्वयंपाकघरात काही शिल्लक असेल तर ते घेऊन ये बघू. हे विधान भाऊराव एका मुलाला म्हणाले होते.
तिसरं विधान आहे, आपणास उदंड आयुष्य मिळो. हे विधान लेखक भाऊरावांना म्हणाले होते. पुढे प्रश्न 4 आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. यातील अ प्रश्न आहे, लेखक उपाशी आहेत हे समजल्यावर अण्णांनी काय केले? उत्तर पाहूया. लेखक उपाशी आहेत हे कळल्यावर अण्णांनी एका मुलाला आज्ञा केली. ते म्हणाले, जा रे, स्वयंपाकघरात काही शिल्लक असेल ते घेऊन ये. मुलगा धावत स्वयंपाकघरात गेला आणि पिठले, भाकरी, कांदा व तेल एका ताटात घेऊन आला. हा प्रश्न आहे, मध्यरात्रीनंतर कोणता प्रसंग घडला? उत्तर पाहूया. कडाक्याची थंडी होती. मध्यरात्रीनंतर अण्णा उठले, कंदील हातात घेतला. वसतिगृहातील प्रत्येक मुलाला झोप लागली की नाही, त्याच्या अंगावर पांघरून आहे की नाही हे त्यांनी पाहिले. एक मुलगा थंडीने कुडकुडत असलेला त्यांना दिसला. अण्णांनी त्याला दोन्ही हातांनी अलगद उचलले, स्वतःच्या बिछाण्यावर आणून झोपवले. स्वतःची घोंगडी त्याच्या अंगावर घातली, त्याला पोटाशी धरले. तो मुलगा अण्णांच्या उबेत गाढ झोपला. ई सकाळी उठल्यावर लेखकाच्या तोंडून कोणते उद्गार निघाले? उत्तर पाहूया. थंडीने कुडकुडणाऱ्या मुलाला अण्णांनी रात्री स्वतःच्या बिछाण्यात आईच्या मायेने झोपवले. हा प्रसंग लेखकांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिला. सकाळी लेखक उठले व अण्णांना कडकडून भेटले. लेखक अण्णांना म्हणाले, आपण खरेखुरे या मुलांचे आईबाप आहात. या मुलांचेच नव्हे तर या महाराष्ट्रातील गोरगरिबांच्या मुलांचे आपण पालक आहात. आपणास उदंड आयुष्य मिळो. पुढे प्रश्न पाचवा आहे, वाक्यप्रचार व त्यांचा अर्थ यांच्या जोड्या जुळवा. अ गटामध्ये आपल्याला वाक्प्रचार दिलेले आहेत आणि ब गटामध्ये त्यांचे अर्थ दिलेले आहेत. ते योग्य प्रकारे जुळवून आपण या ठिकाणी जोडी लावून लिहिलेला आहे. तर पहिला वाक्यप्रचार आहे टाळाटाळ करणे, याचा अर्थ आहे एखादी गोष्ट करायचे टाळणे. 2 पोटात कावळे ओरडणे, याचा योग्य अर्थ आहे खूप भूक लागणे. 3 डोळा लागणे, अर्थ आहे झोप लागणे. झटत राहणे, अर्थ आहे सतत प्रयत्न करणे. अशा प्रकारे वाक्प्रचार आणि त्याचा अर्थ यांच्या योग्य जोड्या लावून आपण हा प्रश्न पूर्ण केलेला आहे. पुढे प्रश्न सहावा आहे, लेखकाच्या पोटात कावळे ओरडत होते म्हणजे लेखकाला खूप भूक लागली होती.
आता पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दांचा अर्थ सांगा. इथे पोटात कावळे ओरडत होते याचा अर्थ खूप भूक लागली होती असा आहे. तर तसंच पुढील वाक्यामध्ये काही भाग आपल्याला अधोरेखित करून दिलेला आहे, त्याचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. वाक्य पाहूया. भरपूर जेवण झाल्यावर नाना अजगरासारखे पडून होते. इथे अजगरासारखे याला अधोरेखन केलेलं आहे. तर अजगरासारखे पडून म्हणजे काय हे आपल्याला इथे सांगायचं आहे. उत्तर पाहूया. अजगरासारखे पडून होते म्हणजे खाल्ल्यावर अजगर सुस्त पडून राहतो त्याप्रमाणे नाना सुस्त पडून होते. पुढचं वाक्य पाहूया. दुपारच्या वेळी हळूच खाऊ घेताना बंड्या अजिबात आवाज होऊ देत नाही म्हणून त्याला सगळे मांजरीच्या पायाचा म्हणतात. उत्तर पाहूया. मांजरीच्या पायाचा म्हणजे मांजराच्या पायाखाली गादीसारखा मऊ भाग असतो, त्यामुळे मांजराच्या पायांचा आवाज होत नाही. त्याप्रमाणे बंड्या अलगद पाय टाकत चालतो व त्यामुळे त्याच्या पायांचा आवाज होत नाही. अशा पद्धतीने मांजरीच्या पायाचा म्हणजे अशी व्यक्ती की जो चालताना अजिबात आवाज करत नाही अशी व्यक्तीला आपण मांजरीच्या पायाचा असं म्हणू शकतो. हा अर्थ आपण इथे स्पष्ट केलेला आहे. प्रश्न सातवा आहे, लिहा. लेखकाला कर्मवीर भाऊराव पाटलांबद्दल अत्यंत आदर आहे. तसा तुम्हाला आदर वाटणाऱ्या व्यक्तीबद्दल 5 ते 7 ओळीत लिहा. या ठिकाणी आपण आपल्याला आदर वाटत असणाऱ्या कोणत्याही व्यक्तीबद्दल लिहू शकतो. आपण इथे छत्रपती शिवाजी महाराजांविषयी काही वाक्य लिहिलेली आहेत, पाहूया. छत्रपती शिवाजी महाराज भोसले 1630 ते 1680 हे एक महान भारतीय राजा आणि रणनीतिकार होते. महाराजांनी पश्चिम भारतात मराठा साम्राज्याचा पाया घातला. त्यासाठी महाराजांना मुघल सम्राट औरंगजेबाशी लढावे लागले. एवढेच नाही तर विजापूरचा आदिलशहा आणि इंग्रजांशीही लढावे लागले. 1674मध्ये रायगड येथे महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि ते मराठा साम्राज्याचे छत्रपती झाले. अशा पद्धतीने कोणत्याही व्यक्तीबद्दल ज्यांच्याबद्दल आपल्याला आदर आहे अशा व्यक्तीबद्दल आपण या प्रश्नामध्ये माहिती लिहू शकतो. प्रश्न आठवा आहे, सुरुवातीला एक वाक्य दिले आहे, तुमच्या मनाने पुढील वाक्य लिहा. इथे आपल्याला एक वाक्य दिलेलं आहे, त्या वाक्याच्या संदर्भामध्येच पुढे काही वाक्य लिहून आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. तर यातील पहिलं वाक्य आहे, सकाळची वेळ होती. आता आपण याच्याशी संबंधितच पुढे वाक्य लिहूया. सकाळची वेळ होती, सूर्य उगवला होता, प्रसन्न हवा वाहत होती. मी शाळेत गेलो, मुले मैदानात जमली होती, थोडे खेळून आम्ही वर्गात गेलो. अशा पद्धतीने आणखी वाक्य तुम्ही पुढे लिहू शकता.
पुढे आविधान आहे, बागेत गेल्यावर मला एक अळी दिसली. त्याच्या पुढची काही वाक्य आपण लिहूया. बागेत गेल्यावर मला एक अळी दिसली, ती अतिशय सुंदर होती. अळी पानावर हळूहळू चालत होती. पानाप्रमाणे अळीचा रंग सुद्धा हिरवाच होता. या ठिकाणी आपण पुढील वाक्य लिहिलेली आहेत. इथे आपला या पाठाचा स्वाध्याय पूर्ण होत आहे. या स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरं आपण इथे लिहिलेली आहेत. या प्रश्नांचा व्यवस्थित अभ्यास करा, आपल्या सुंदर अक्षरात आपल्या वहीमध्ये लेखन करा आणि व्यवस्थित सराव करा. धन्यवाद.